कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक एमआयडीसी असलेल्या खेडमधील लोटे एमआयडीसी मध्ये पुन्हा एकदा रासायनिक घातक सांडपाणी उघड्यावरती सोडल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आज आक्रमक झाले आहेत. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून नळपाणी योजनांचं पाणी देखील सध्या खराब होत आहे. या पार्श्वभूमीवर मनसेच्या कार्यकर्त्यांनी आज चिपळूण येथील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळाच्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांना घेराव घातला व प्रदूषण करणाऱ्या कंपन्या तात्काळ बंद करण्याची मागणी देखील केली. यावेळी अधिकाऱ्यांनी येत्या चोवीस तासात संबंधित कंपन्यांना क्लोजरची नोटीस दिली जाईल असं आश्वासन देखील दिलेलं आहे.
खेडमधील लोटे एमआयडीसी आहे. या एमआयडीसी मध्ये इथं लासा कंपनी आहे. खरं तर एक दीड ते दोन महिन्यापूर्वी ह्याच कंपनीने दूषित पाणी सोडलं होतं. आम्ही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं होतं. दीड ते दोन महिना झाले, अद्याप कोणतीही कारवाई नाही. आज बघाल तर ही परिस्थिती तशीच आहे. खरं तर हा ओपन प्लेस आहे, याच्यामध्ये गुरं देखील चरत असतात. इथून नळ पाणीच्या योजना देखील इथून गेलेल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, खरं तर ते पण उद्योगमंत्री आहेत. दीड दोन महिने हा प्रकार वारंवार घडतोय. पत्रकारांच्या द्वारे पण हा प्रकार येतोय, तरी देखील त्यांचं कोणतंही या लोटे एमआयडीसी वरती लक्ष नाही. दुसरी गोष्ट, सीईटीपी चे अध्यक्ष सतीश वाघ आहेत, हे सांगत फिरतात की आम्ही हे शुद्ध पाणी करून हे सोडतो. आज त्यांना हे दोन महिने झाले हे पाणी दिसत नाही का, असा आम्हाला प्रश्न उद्भवतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे.